सर्व मित्रांना शिवसकाळ. Rahul Khairmode Vlogs YouTube चॅनलवर मी राहुल आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आंबा लागवड समस्या आणि उपाय सिरीज अंतर्गत केलं जाणारं आंबा बागेचं उत्तम असं व्यवस्थापन याच्याबद्दल आपण माहिती घेत आहोत. आणि क्रमांक दोनशे बावन्नच्या या स्पेशल आणि इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये आज आपण सर्वच नवीन आंबा उत्पादक शेतकरी बांधवांच्यासाठी एका नाविन्यपूर्ण विषयावरती सखोल चर्चा करणार आहोत. अर्थातच मे महिना सुरू आहे आणि काही नवीन आंबा उत्पादक शेतकरी बांधव चालू वर्षी नव्यानं आंब्याची लागवड या ठिकाणी करायचा मानस त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि त्याच सिरीजमध्ये आपल्या पाटण तालुक्यातील एक महिला आंबा उत्पादक भगिनी सन्माननीय चव्हाण मॅडम यांनीसुद्धा चालू वर्षी आपल्या लागवड क्षेत्रामध्ये केशर या जातीची लागवड करायचा मानस त्यांनी व्यक्त केला. आणि आज दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस आज प्रत्यक्षपणे आज आपण त्यांच्या क्षेत्रामध्ये लागवड आपण करतो आहे. ही लागवड करत असताना ही चालू वर्षातली आपली दुसरी लागवड आपण या ठिकाणी करतो आहे. मी नेहमी सांगतो की कोणतीही गोष्ट जर पूर्वनियोजनानं जर केली तर नक्कीच ती चांगली यशस्वी होत असते. आणि त्याच अनुषंगानं ही लागवड करत असताना काढलेले खड्डे असतील, त्याच्यानंतर केलेली अंतराची निवड असेल, त्याचबरोबर निवडलेले वाहन असतील, जर या सर्व गोष्टीवर जर आपण काळजीपूर्वक जर आपण नियोजनपूर्वक जर कारवाई केली तर नक्कीच केली जाणारी लागवड ही यशस्वी होत असते. आणि म्हणूनच आजच्या या छोट्याशा व्लॉगच्या निमित्तानं आज आपण ही या वर्षातील दुसरी लागवड करतो आहोत. ही करत असताना प्रामुख्यानं आज सर्व नवीन शेतकरी बांधवांना या ठिकाणी एकच सांगणं आहे, आपण ज्याही जातीची आपल्या क्षेत्रामध्ये लागवडीसाठी आपण जो वाण निवडलेला आहे हा वाण लावत असताना ज्याला आपण परागीभवन अर्थात पॉलिनेशन म्हणतो, तर ही परागीभवनाची प्रक्रिया चांगली व्हावी या उद्देशानं सर्व शेतकरी बांधवांनी ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की एकूण लागवडीच्या किमान दहा टक्के झाडं तरी आपण या ठिकाणी जाणीवपूर्वक आपल्या बागेमध्ये आंब्याचीच मात्र वेगळ्या जातीची लावणं खूप गरजेचं असतं. आताच आपण स्क्रीनमध्ये पाहू शकता साधारणपणे अकरा गुंठ क्षेत्रामध्ये आपण ही लागवड करतो आहे. या लागवडीसाठी आपण जे अंतर निवडले ते चौदा बाई आठ या अंतरानं आपण ही लागवड आपण करतोय. म्हणजे दोन ओळींच्या मध्ये आपण चौदा फूट अंतर सोडलंय आणि ओळीमध्ये असणारी जी रोपं आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं प्रत्येक रोप आठ फुटावरती आपण या ठिकाणी लावणार आहोत. आता हे लावत असताना वातावरण खंडित होणं, फळधारणा जास्त होणं याच्यासाठी परागीभवनाची जी प्रक्रिया आहे ती अधिक चांगली होण्यासाठी ज्याला आपण क्रॉस पॉलिनेशन म्हणतो, या क्रॉस पॉलिनेशनच्या मध्ये प्रामुख्यानं ओळीमध्ये आपण जी केशर जातीची झाडं लावलेत त्याच्यामध्ये क्रमानं चार झाडं लावल्यानंतर लावलं जाणारं पाचवं रोप आपण या ठिकाणी हापूस या जातीचं लावलेलं आहे. अर्थात फक्त हापूसचीच आपण याच्यामध्ये निवड केली अशातला भाग नाही आहे, तर याच्यासोबत आम्रपाली आहे, रत्ना आहे, राजापुरी आहे, क्रोटॉन आहे, यासारख्या अनेक वेगळ्या जातींची या ठिकाणी आपण याच्यामध्ये निवड केलेली आहे. अर्थातच मी मगाशी म्हटलं की लागवड करताना काढले जाणारे खड्डे असतील, त्याला दिलं जाणारं खतांचं योग्य मिश्रण असेल, म्हणजे काढलेले खड्डे केवळ मातीनं पुन्हा भरणं ही प्रक्रिया इथं अपेक्षित नाही आहे. तर त्याच्यासाठी मग निंबोळीची पावडर असेल, वाळलेलं शेणखत असेल, लेंडी खत असेल, त्याचबरोबर कंपोस्ट खत असेल आणि याचबरोबर काही रासायनिक तत्व अल्प प्रमाणामध्ये, म्हणजे झाडाची वाढ चांगली व्हावी म्हणून नत्र अर्थात युरिया अगदी चिमटभर एका झाडासाठी, त्याचबरोबर लावलेल्या झाडाच्या मुळांची चांगली वाढ व्हावी म्हणून आपण सिंगल सुपर फॉस्फेट सुद्धा या ठिकाणी आपण टाकलेलं आहे. त्याचबरोबर या रोपांना भविष्यामध्ये जमिनीमध्ये बुरशी, वाळवी, हुमणी असं कोणताही या ठिकाणी किडीचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी आपण रिजेंट अल्ट्रा आणि याच्यासोबतच आणखी जमिनीमध्ये असणारी काही जी अन्नद्रव्यांची कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी याच्यामध्ये आपण टाकलेलं ह्युमिक ॲसिड असेल, तर अशा सर्व गोष्टींची तयारी करून आपण या ठिकाणी ही लागवड आपण करतो आहे. आशा आहे की साधारणपणे लागवडीसाठी आपण जे रोप निवडले साधारणपणे दोन ते सव्वा दोन वर्षाचं आपण हे रोप लागवडीसाठी निवडलं आहे. साधारणपणे चालू वर्षामध्ये या झाडाच्या करावयाच्या दोन छाटण्या, त्याच्यानंतर पावसाळी करावयाचं तीन टप्प्याचं खताचं व्यवस्थापन, त्याच्यानंतर पावसाळा संपल्यानंतर केल्या जाणाऱ्या फवारण्यांचं नियोजन असेल आणि हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याचं केलं जाणारं योग्य व्यवस्थापन असेल. जर या सर्व गोष्टींची जर काळजी आपण जर घेतली तर नक्कीच या व्लॉगच्या अनुषंगानं आपण ही गोष्ट सांगू शकतो की येणाऱ्या मार्च दोन हजार सव्वीसमध्ये आपण या झाडांची फळं देखील घेऊ शकतो. आंबा लागवडीमध्ये हा एक प्रघात होता की ज झाड लावताना एक वर्ष वयाचं झाड लावायचं, पुढील दोन तीन वर्ष त्याची काळजी घ्यायची. मात्र पहिल्या दोन तीन वर्षामध्ये काहीच उत्पन्न न आल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रकारे प्रमाणामध्ये ही गुंतवणूक होत असते आणि त्याच्यावरती एक चांगला उपाय म्हणून रोप लावतानाच आपण या ठिकाणी मोठ्या पिशवीमध्ये साधारणपणे चार किलोची असणारी पिशवी आणि त्याच्यामध्ये आपण स्क्रीनवरती पाहू शकता अतिशय सुदृढ असं रोप या ठिकाणी आपण याच्यामध्ये लागवडीसाठी निवडलेलं आहे. जर मोठ्या पिशवीमधलं रोप लावलं, त्याचं वय साधारणपणे दोन अडीच वर्ष असेल तर एक वर्ष आपण काळजी घेऊन पुढील वर्षीपासून सुद्धा या ठिकाणी याचा आपण फळधारणा आपण घेऊ शकतो. याचा फायदा असा होईल की थोडंसं एक वर्षाच्या तुलनेमध्ये हे रोप घेताना खर्च जरी वाढला तरी वर्षभरामध्ये त्याच्यावरती होणारा खताचा, पाण्याचा, फवारणीचा, मजुरीचा जर खर्च काढला तर तो प्रमाणामध्ये तुलनेनं जास्त होत असतो. मग अशा स्थितीमध्ये आपण या ठिकाणी जर रोप लावताना जर थोडंसं मॅच्युअर रोप लावलं आणि वर्षभरामध्ये जर फळं घेतली तर येणाऱ्या उत्पन्नापासून आपण हा बाकीच्या सर्व गोष्टी या ठिकाणी आपल्याला मॅनेज करणं सोपं जाऊ शकतं. या व्लॉगच्या अनुषंगानं सर्व शेतकरी बांधवांना एकच सांगणं आहे की भविष्यामध्ये या ठिकाणी शेती करत असताना पारंपरिक शेतीला थो थोडासा छेद देऊन येणारं नवीन जे आलेलं तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाचा उपयोग करून आपण अगदी सीमांत शेतकरी जरी असला तरीसुद्धा या ठिकाणी आपण कमी क्षेत्रामध्ये सुद्धा लागवड आपण करू शकता. आजच्या व्लॉगच्या निमित्तानं आपण अकरा गुंठ क्षेत्रामध्ये साधारणपणे शंभर रोपांची या ठिकाणी लागवड आपण करतो आहे. तर भविष्यामध्ये योग्य छाटणी, योग्य खताचं व्यवस्थापन जर केलं तर किमान पुढची पन्नास ते सत्तर वर्ष आपण ही बाग मेंटेन करू शकतो. अंतर निवडताना सर्व शेतकरी बांधवांना ही नक्कीच विनंती राहील की आंबा हा आंबा हे जे झाड आहे हे वृक्ष प्रकारामध्ये मोडतं, म्हणजे त्याच्या किती जरी छाटण्या आपण केल्या, त्याला किती जरी आपण या ठिकाणी आकार नियंत्रित करायचा प्रयत्न जरी केला तरी भविष्यामध्ये एकदा खोडाची उंची वाढल्यानंतर त्या झाडाची कॅनोपी पुन्हा भविष्यामध्ये वाढत असते. मग त्यामुळं अतिसघन लागवडीचे जे काय आपण प्रयोग आपण सोशल मीडियावरती आपण यूट्यूबवर आपण पाहत असता तर तशी लागवड न करता थोडंसं अतिसघन न करता सघन लागवडीला आपण प्राधान्य द्या. दोन ओळींच्या मध्ये जर आपण चौदा पंधरा फूट जर अंतर ठेवलं आणि त्याच्यानंतर मग ओळीतील रोप रोपं आपण आठ फूट, दहा फूट, बारा फूट अशा अंतरानं जर लावली तर नक्कीच ती आपल्या लागवडीसाठी खूप फायदेशीर होत होत असतात. मग अशा आपण खड्डे या ठिकाणी भरत असताना खड्ड्याच्या तळाला आपण थोडंसं मीठ या ठिकाणी टाकलेलं आहे. मिठाला पर्याय म्हणून आपण थायमेट किंवा फोरेटचा देखील वापर आपण करू शकता. झाड लावण्यापूर्वी आपण त्याच्यामध्ये सर्व केलेल्या खताचं जे मिश्रण आहे हे मिश्रण आपण त्याच्यामध्ये या ठिकाणी काय करतो आपण टाकणार आहे. ते ते मिश्रण टाकल्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा आपण मातीचा एक थर देणार आहोत आणि हा थर दिल्यानंतर पुन्हा तयार केलेलं जे खताचं मिश्रण आहे हे मिश्रण आपण या ठिकाणी दुसरा त्याच्यामध्ये थर आपण देणार आहोत. अशा जर आपण दोन तीन लेयर जर आपण रोप लावताना जर दिल्या तर नक्कीच झाडाला आवश्यक असणारं जे सर्व पोषक घटक आहेत ते या ठिकाणी आपल्याला नक्कीच मिळू शकतात. या ब्लॉगच्या अनुषंगानं सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी मी तुमच्या सर्वांच्याच नवीन लागवडीला या ठिकाणी माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं आवडतं Rahul Khairmode Vlogs हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.